नमस्कार मित्रांनो, Ride With Rupesh च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप परत एकदा स्वागत आहे. तुम्ही मला तर ओळखतच असाल.
काय ओळखत आम्ही तुम्हाला.
आज आहे हळदीच्या गौरीचा येण्याचा दिवस. इकडे हळदीच्या गौरीचा आगमन चालू आहे. हळदीच्या गौरी प्रथेनुसार दरवर्षी विहिरीच्या पाणवठेवरून आणल्या जातात.
अरे तेवढी तरी घ्यावा तुळस.
तो पान ठेवा. अगं हा फाटलाय ना.
आधी पाणी ठेवा. मी एक पूजू पण करणार नाही म्हणतो.
काय ठेवल्या होत्या मी?
काय तू ठेवलंच तेवढ्याच ठेव घेतल्या मी.
तिकडे पूजा करा तिकडे तुम्ही.
आता पाच जणींनी पूजा धरा. हे असं असं करून पाच जणींनी ओवाळा आणि ते हे करा.
ते आता ना येतील ना लाईनीमधून बरोबर येतील.
आता काय इकडे ये. छत्तीस काठावर
हे आमचं.
पाणी खूप थंडगार आणि गोड आहे.
पादीमध्ये काढायचं चांगलं.
पायावर हा.
हा हा येते येते मम्मा.
इथे
रुमाल पेटीत होता ना ग.
रुमाल झाकून ठेवायला पाहिजे. कुठे भेटते?
ज्या सुवासिनी गौरीला घरी घेऊन येतात त्यांनी घरी येऊन गौरी स्थापन करेपर्यंत काहीच बोलायचं नसतं.
मित्रांनो, ह्यो बघा आमचो जादू, कोयमेल गायाचो जादू, को गोरुल्यांचो जादू. ह्यो गेलेलो फोंड्याक, फोंड्यासून यांना काय घेऊन इलो, काय घेऊन इलो रे?
कडुनिंबाचा झाड.
कडी लिंबाचा झाड घेऊन इलो ह्यो. अजून काय घेऊन इलो? खाऊक काहीतरी दे मेल्या.
खत खात खत खात.
हा कसलो खत? झाडांचो खत. ओके, ह्यो झाडा लावता त्याचे खत घेऊन इलो.
चाकाचा एवढा मोठा ह्या होता त्याचा बसणार का?
खय बसणार म्हणजे?
कुंडी होती मोठी.
मित्रांनो, ह्या आमचा वडिलोपार्जित पिढ्यानपिढ्या चालत इलेला बाकडा, पण तो आता खराब झाला. बरेच वर्ष झाली, दोनशे वर्ष झाली त्याका, पण तो असाचा आता हा काय धूळ माती पाऊस सगळा खात आहे. एका मराठी आमच्या भाषेत, अजून मालवणी भाषेत चोपाळो पण बोलतो तेका. खराब झालो आता तो. मित्रांनो, गावी जे मासे पकडतात ना त्याच्यासाठी आकं वापरतात. त्या आक्यासाठी हा बांबू बन बांधून ठेवलेला आहे. त्याचा जो आकार आहे तो गोल झाला पाहिजे म्हणून. अरे बघा, हे असं बांधून ठेवलं आहे झाडांना. नंतर मग हे याचा आका बनवणार त्याला नेट लावून.
हाय मित्रांनो, माझी मम्मी आणि बाकी काकी लोक गौरीला सजवत आहेत, तुम्ही बघू शकताय.
वहिनी कागद लावायला लागेल, हा कपडा जाड आहे.
होय होय.
न्यूजपेपरच द्या पातळवाला.
तर मित्रांनो, आज आहे गौरीचा दिवस. तर गौरी निमित्त हे वंश भरतात. तर बघताय तुम्ही हे दादा लोकांनी त्यांच्या बायका नुसतो कल्लो चाललो कल्लो. अरे हजारची किंवा दोन हजारची पाहिजे. हजार हजार दोन दोन हजारची, हजारची नाही आहे, दोन हजारची. हजारची मोदीन बंद केला. डोका ठेवा डोका. हे कोल्हापूरचं कपल.
आता दोन हजारची नोट निघणार आहे.
सात तरी रिकामी होती.
दोन हजारची नोट निघणार आहे.
हा, दोन हजार बंद झाली.
बंद नाही आली, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. नाही, मजा नाही, मजा नाही, मजा नाही, मजा नाही, मजा नाही. ची लितिक्षा बेबी, लितिक्षा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हाय
हाय हाय.
रे बाजार.
काय
हे आमची चिल्लर पार्टी. नुसता कल्ला चालू असतो गावात आणि वाडीत आणि घरात तर धिंगाणा चालू असतो.
काय नसतो, काय नसतो चालू.
तर अशा प्रकारे आता हा पुढचा कपल चारकोपचा कपल. हम्म.
असं
हा हा
हे एवढा पॉइंट आहे कशाने
द्या आता, पाया बिया पडा. इथे पडला तरी चालता, असं काय नाही. आलो आलो. हा
एका तागातला.
हा झाला आता. किती वेळा वाकून राहताय? हा हा कोणा काय?
आतमध्ये फोटो.
हा पैसे बिसे टाक भरपूरसे.
पैसे एवढ्याच नाही निघणार.
पैसे का का?
अरे थांब, देतो पैसे.
तुपाचा दिवा आहे तो.
पैसे आणले नाहीत मी आता. आतमध्येच आहे.
अरे देवा, जीपे ऍक्सेप्टेड.
झालं.
हम्म.
जा एकदा एकदा.
मित्रांनो, यांचा पहिलाच वौसो हा. त्याच्या प्रथा करतात ते.
अंजल घे हिला.
त्याला घे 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 त्याला घे.
गुड्डूला
आता तिकडे हे करायचं.
गुड्डूला घे.
जा घेऊन बाहेर बाहेर घेऊन हा झाला.
फिरवजा जरा. झाला ना तुझ्या त्या थांब, हात दुखतो थोडं.
हे असं गणपतीच्या समोर आम्ही ते वौसाची प्रथा करतो.
करता.
हा, तर तुमच्याकडे प्रथा कशी केली जाता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आमका, म्हणजे आमका पण कळत.
हा.
मग गणपती पाच वेळा, मग देवाजवळ पाच वेळा.
मग देवाऱ्यात मग तुळशी
पहिलं गौरी की गणपती.
अरे संत्याचं नवीन आहे ना, काय कोण देतात बघूया.
हा
काय ना
काय दिलं रे?
अजून द्यायचं आहे ना वटीवर.
हा सोना नाना. मग वसो घेत दे. आता बाहेर बाहेर बसून बाहेर चटई ठेव.
नाना देणार.
हा चल चल. साडियो सांभाळ हो बाई, सगळे बतियो.
हा, पुढे नको लय वर उभ्याने या केलंस तरी चालता.
जा खेळ थोडा वेळ, जा बाहेर फिरव. मी मम्मी इथले आहे ना. हो मम्मी ती बाहेर गेली पण.
काढतोय, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
संतोष पचास तोला बोलू का रे, खाली दस तोला दस तोला. संतोष दस.
अशा प्रकारे आमच्या सर्व गोरुले फॅमिलींचा शूट चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, इनामदारांच्या राजाचा, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
तर नमस्कार मित्रांनो, आम्ही गौरी गणपतीला नैवेद्य दाखवत आहोत. माझा काका हा गौरी गणपतीला नैवेद्य दाखवतो आहे.
अरे वा, झाला.
कोण येत आहे अजून? ये बाबा लवकर ये. दोघं तिघं खाणारे नाही ना गो, आधी तरी जरा दुपारी खाणारे.
ओजस.
नमस्कार मित्रांनो, गौरी गणपतीच्या निमित्ताने आज आमच्या इकडे फुगड्या चालू आहेत, तुम्ही बघूच शकतात.
तो गोप्रो दे ना, गोप्रो दे ना. कुठला आहे?
गोरुले इनामदारांचा फुगडी, गोरुले इनामदारांची फुगडी आहे.
आणि ती चपला पण रंगून ठेवायची.
नमस्कार मित्रांनो, गौरी गणपती ब्लॉग मध्ये तुमचा परत एकदा खूप खूप स्वागत आहे. गौरी गणपती निमित्त आमच्याकडे आज भजन आहे.
हळूहळू फिरव, हळूहळू फिरव.
हाय.
पुंडलिक वरदा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. हरिमना पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पुंडलिक महाराज की. काय सांगू या देवाची मात हो, काय सांगू या देवाची मात हो, झाला महार पंढरीनाथ हो, झाला महार पंढरीनाथ, झाला महार पंढरीनाथ हो, झाला महार पंढरीनाथ. काय सांगू या देवाची मात हो, काय सांगू या देवाची मात
अशा प्रकारे आमच्या गौरी गणपतीचा भजन समाप्त झालेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.